Welcome to Rashmi's Rasoi. आज मी तुम्हाला आमच्या आगरी कोळी पद्धतीने अगदी घरच्या पावट्यांची शेंग बटाट टॅमॅटो टाकून आमटी कशी बनवायची ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. वालाच्या पावट्यांची आमटी बनवण्यासाठी आपण पाव किलो ह्या वालाच्या शेंगा घेतल्यात. हे बघा, ह्याचे दाणे मी असे काढून घेतलेत. कढीपत्त्याची पानं, एक कांदा बारीक चिरून घेतलाय, 2 टेबलस्पून आपण तेल यूज करणार आहोत, एक बटाट्याच्या फोडी करून घेतल्यात, एक वांग वापरणार आहोत, एक शेंग आहे त्याचे पण हे बघा असे तुकडे करून घेतलेत, एक टोमॅटोचे पण आपण फोडी करून घेतल्यात, अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं, 1.5 चमचा घरचा आगरी कोळी मसाला, अर्धा चमचा हळद, चमचाभर अशी ही चिंच यूज करणार आहोत, थोडासा गुळाचा तुकडा, चवीप्रमाणे मीठ आणि वाटण वापरणार आहोत 4 चमचे. हे बघा, सुकं खोबरं खिसून भाजून घेतले, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आणि आल्याचा तुकडा असं हे सुकं खोबऱ्याचं वाटण आपण तयार करून घेतलं आहे. हे बघा, वालाच्या शेंगा तर मी तुम्हाला सोललेल्या दाखवल्याच आहेत, पण हे बघा, ह्या आमच्या अलिबागच्या शेंगा आहेत, त्याचे दाणे बघा आपल्या नॉर्मल ह्याच्यापेक्षा खूप मोठे आहेत. आता सर्व भाज्या आपण एकत्र धुवून घेणार आहोत, नंतर भाजी बनवायला सुरुवात करणार आहोत. गॅसवर आपण ही कढई गरम करत ठेवली आहे. ह्यात आपण 2 टेबलस्पून तेल घेणार आहोत. तेल गरम झालंय, आता ही कढीपत्त्याची पानं फोडणीला घालूया. अर्धा चमचा हिंग, जिरं घेतलंय अर्धा चमचा, राई, राई जिरं तडतडलं का हा बारीक चिरलेला कांदा आहे तो ऍड करूया आपण तेलावर. आता कांदा छान मऊ पडेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, कांदा छान आपला मऊ पडलाय, अगदी व्यवस्थित शिजलाय. आता ह्यात आपण अर्धा चमचा हळद, हा 1.5 चमचा मी घरचा आगरी कोळी मसाला घेतलाय. हा मसाला नसेल तर 1 चमचा तुम्ही लाल मिरची पावडर आणि पाव चमचा गरम मसाला यूज करू शकता. हळद आणि मसाला तेलावर छान परतून घ्यायचा आहे. नंतर हे सुकं खोबऱ्याचं वाटण आहे ते ॲड करूया. हे पण तेलावर परतून घ्यायचं आहे. हे सुकं खोबऱ्याचं वाटण तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, 1.5 ते 2 महिने आरामात राहतं फ्रीजमध्ये. ह्याचा मी वेगळाच व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. वाटण पण तेलावर छान परतून झालंय. आता ह्या स्वच्छ धुतलेल्या ज्या भाज्या आहेत त्या आपण ॲड करूया. मुद्दामच मी वांग आत्ता कापून घेतलं, कारण का तुम्हाला माहितीच आहे का वांग जर अगोदरच कापून ठेवलं तर ते काळं पडतं.
आता एक 1.5 ग्लास आपण ह्यात पाणी ॲड करणार आहोत. भाजी थोडी मिक्स करून घ्यायची आहे. ही आपण रसभाजी बनवणार आहोत, त्यामुळे मी पाण्याचं प्रमाण जास्त ठेवले. आता ह्यात तुम्ही आवर्जून चिंच घाला, एक चमचाभर एवढीच चिंच मी यूज करणार आहे. हे गूळ घेतले, अगदी थोडासाच म्हणजे छोटासाच तुकडा, चवीप्रमाणे मीठ. पुन्हा एकदा ही भाजी व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला छान उकळी आली आहे. आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवणार आहोत आणि ह्या झाकणावर पाणी ठेवून एक 7 ते 8 मिनिटच लागतात ह्या वालाच्या शेंगा शिजायला. गॅसची फ्लेम आपण मीडियम करणार आहोत. मीडियम फ्लेमवर ही भाजी आपण शिजवून घेणार आहोत. 7 ते 8 मिनिटं झाली आहेत, आपण झाकण काढून बघूया. हे बघा, झाकणावरचं पण पूर्ण पाणी वेपराईज झालंय. आता तुम्हाला मी भाजी दाखवते. हे बघा, बघूनच कळेल का हा पावटा पण छान शिजलाय. आणि हे बघा, वांग, टोमॅटो, बटाट, शेंग पण. आता गॅसची फ्लेम मी हाय करते. थोडीशी कोथिंबीर आपण ॲड करूया यात. आणि एक चांगली उकळी आली की गॅसची फ्लेम स्विच ऑफ करून ही भाजी आपण सर्व करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आंबट, तिखट, गोड आणि चमचमीत अशी झटपट झालेली ही दाण्यांची आमटी आपण सर्व करून घेतो. तुम्हाला पण जर मी बनवलेली ही वांग, शेंग, बटाटा, टोमॅटो घातलेली दाण्यांच्या आमटीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की एकदा तरी आमच्या ह्या आगरी कोळी पद्धतीने ही आमटी करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही आमटी कशी झाली आहे ती. जर तुम्हाला मी बनवलेला हा दाण्यांच्या आमटीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.